नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील 10 महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत. ही जाहिरात जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, सध्या वेगवेगळ्या विभागामध्ये नवीन भरत्या निघालेल्या आहेत. तर या निघालेल्या भरतीपैकी आपण 10 महत्त्वाच्या जाहिराती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा या कोणत्या जाहिराती आहेत. तर बघा मित्रांनो, Central Reserve Police Force CRPF यामध्ये एकूण 169 जागेची भरती निघालेली आहे. आणि मित्रांनो, ही जी भरती आहे ही स्पोर्ट विद्यार्थ्यांसाठी आहे, जे विद्यार्थी खेळाडू आहेत त्यांच्यासाठी आहे. तर यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात. बघा, पात्रता 10वी उत्तीर्ण आणि सोबत तुम्हाला राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये किंवा राज्य किंवा देशाचे प्रतिनिधित्व केलेले किंवा ऑल इंडियामध्ये त्यांच्या विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केलेले किंवा राज्य शालेय संघाचे प्रतिनिधित्व केलेले खेळाडू. ठीक आहे, तुम्ही जर खेळाडू असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर यामध्ये वयोमर्यादा आहे 18 ते 23 वर्षापर्यंत ओपनला, यामध्ये SC STला 10 वर्ष अधिक आहे आणि OBCला 8 वर्ष अधिक आहे. एक्झाम शुल्क आहे 100 रुपये ओपन OBC आणि EWSला आणि SC ST महिलाकरिता शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 15 फरवरी. तर मित्रांनो, संपूर्ण जे PDF आहे हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF download करू शकता. यामध्ये कोणकोणत्या खेळाचा समावेश आहे हे तुम्हाला PDFमध्ये मिळून जाईल. तर नंतरची जाहिरात आहे NIN Pune. यामध्ये एकूण 43 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये LDC, MTS, accountant यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. गार्डनर, प्लंबर, ड्रायव्हर 2 जागा, लायब्ररी असिस्टंट 1 जागा. आणि मित्रांनो, याची पात्रता जी आहे ते पदानुसार वेगवेगळे आहे. 10वी पास, 12वी पास, ITI ही पात्रता पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा पण ही पदानुसार वेगवेगळी आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, यासाठी एक्झाम शुल्क जे आहे ते तर 500 रुपये ओपन OBCला आणि SC ST आणि EWSला एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 18 फरवरी. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती जी PDF आहे ही या साईटवर उपलब्ध केलेली आहे. साईटवर जाऊन PDF download करायची आणि संपूर्ण PDF वाचून हा अर्ज भरायचा. बघा, नेवेली लिग्नाइट कॉर्पोरेशन लिमिटेड चेन्नई यामध्ये एकूण 632 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे पदवीधर अप्रेंटिसशिप 314 जागा आणि डिप्लोमा अप्रेंटिसशिप 318 जागा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी mechanical, electrical, civil, instrumental, chemical, computer science यामध्ये जर तुमची डिग्री डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही अर्ज भरू शकता. ही अप्रेंटिसशिप करण्यासाठी भरती निघालेली आहे.
पात्रता मित्रांनो, संबंधित विषयात BE किंवा BTech किंवा B.Pharm किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा. ठीक आहे. एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे 31 जानेवारीपर्यंत आणि अर्जाची प्रिंट तुम्हाला 6 फरवरीपर्यंत पाठवायची आहे. अर्ज अगोदर ऑनलाईन भरायचा आणि प्रिंट तुम्हाला भरलेल्या अर्जाची प्रिंट 6 फरवरीपर्यंत पाठवायची. ठीक आहे. आणि मित्रांनो, वेबसाईट दिलेली आहे, या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF हे डाउनलोड करू शकता. तर नंतरची जाहिरात आहे बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई. यामध्ये एकूण 75 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे कनिष्ठ वकील. याची पात्रता आहे विधी पदवी किंवा संबंधित 3 वर्षाचा किंवा 5 वर्षाचा अनुभव. ठीक आहे. यांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, अर्ज हा तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 16 फरवरी. ठीक आहे मित्रांनो, 16 फरवरीपर्यंत तुमचा अर्ज पोहोचला पाहिजे आणि संपूर्ण माहिती जी आहे या साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर नंतरची जाहिरात आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान नवी मुंबई. यामध्ये एकूण 28 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, स्टाफ नर्स पुरुष, ANM, औषध निर्माता सारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. याची पात्रता आहे 10वी पास ANM किंवा 12वी pass ANM, BSc nursing, MBBS पदवी, म्हणजे पदानुसार पात्रता ही वेगवेगळी आहे आणि वयोमर्यादा पण मित्रांनो पदानुसार ही वेगवेगळी आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 31 जानेवारी. तर नंतरची जाहिरात आहे ASC centre. यामध्ये एकूण 71 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये cook, MTS, tradesman mate, vehicle mechanic, fireman, motor driver यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, पात्रता पण ही वेगवेगळी आहे. पदानुसार वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत किंवा 18 ते 27 वर्षापर्यंत. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 2 फरवरी. तर संपूर्ण माहितीची PDF तुम्हाला मित्रांनो या साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर नंतरची जाहिरात आहे Delhi Subordinate Service Selection Board. यामध्ये एकूण 990 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये सिनियर पर्सनल असिस्टंट 41 जागा, पर्सनल असिस्टंट 383 जागा आणि ज्युनियर ज्युडिशियल असिस्टंट 566 जागा. तर पात्रता मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर स्टेनो टायपिंग असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षापर्यंत ओपनला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन, OBC आणि EWSला 100 रुपये, तसेच SC, ST आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ठीक आहे. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 8 फरवरी. तर संपूर्ण जी जाहिरात आहे मित्रांनो, ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्हाला संपूर्ण PDF download करता येणार आहे. नंतरची जाहिरात आहे पुणे महानगरपालिका पुणे. यामध्ये एकूण 113 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य.
ठीक आहे. आणि जी पात्रता मित्रांनो, सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपनला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे खुला 1000 रुपये आणि मागासवर्गीय 900 रुपये. तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 5 फरवरी. तर संपूर्ण माहितीची PDF जी आहे हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर नंतरची जाहिरात आहे सिडको महामंडळ नवी मुंबई, यामध्ये एकूण 101 जागेची भरती निघालेली आहे. ठीक आहे. आणि पदाचं नाव आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य आणि जी पात्रता आहे स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सिव्हिल मागितलेलं आहे. याची वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1180 आणि मागासवर्गीयांना 1062. ठीक आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 20 फरवरी. तर मित्रांनो, सविस्तर माहितीची PDF जी आहे या साईटवरून तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. सर्वात महत्त्वाची आणि एक नंबरची जाहिरात आहे ते आहे रेल्वेमध्ये निघालेल्या असिस्टंट लोको पायलट या पदाची. एकूण जागा आहे 5696. ठीक आहे. याची पात्रता आहे मित्रांनो 10वी पास आणि ITI किंवा तुमचा इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा आहे 18 ते 30 वर्षापर्यंत ओपनला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBCला 500 रुपये, तसेच SC ST आणि महिलांना 250 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 19 फरवरी. तर संपूर्ण जे PDF आहे मित्रांनो हे साईटवर तुम्हाला उपलब्ध केलेली आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं त्यावर पण तुम्हाला PDF मिळून जाईल.
तर मित्रांनो, या आठवड्यातील ज्या काही नोकरीविषयक महत्त्वपूर्ण जाहिराती होत्या, ठीक आहे, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल, दिलेली जी वेबसाईट आहे त्यावर जाऊन संपूर्ण PDF download करायची, नंतरच अर्ज भरायचा. ठीक आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.